भाऊसाहेब वाकचौरे यांची तयारी चालू आहे आणि काँग्रेसकडे वर उत्कर्ष रुपवते यांची जोरदार तयारी चालू आहे. अनिश्चित मतदारसंघ कोणाला सोडला जाईल?
आता हा मतदारसंघावर शिवसेनेने पण दावा ठोकलेला आहे की शिवसेनेला हा मतदारसंघ पाहिजे. आणि त्या दृष्टीने जर बघाल तर शिंदे गटाने पण लोखंडेंसाठी जो दावा ठोकलाय, पण RPIचे आदरणीय राष्ट्रीय नेते रामदास आठवले साहेबांनी पण घोषणा केलेली आहे की त्यांना शिर्डीमधून लढायचंय. आणि वंचितची पण मागणी आहे की आम्हाला पाहिजे आणि वंचित आहे शिवसेनेबरोबर, त्याच्यामुळे सगळ्यांचीच मागणी आहे की शिर्डी मतदारसंघ मिळाला पाहिजे. तर त्याच्यावर निर्णय आमचा हायकमांड घेईल की कशा पद्धतीने आणि कोणता उमेदवार आपल्याला द्यावा लागेल, तर त्याचा निर्णय हायकमांड घेईल. पण आमची ही मागणी आहे की शिर्डी मतदारसंघ काँग्रेसला मिळावा, ही मागणी आमचीही आहे, कारण काँग्रेसचं खूप चांगल्यापैकी इकडे बलस्थान आहे. त्याच्यामुळे
सर, राज ठाकरे आणि शिंदे मुख्यमंत्री यांच्या भेटी ज्या आहेत त्या अलीकडच्या काळात वाढत चालल्या आहेत. या भेटींकडे तुम्ही कसं बघता?
नाही, राज ठाकरेंच्या भेटींकडे काय बघायचं, त्यांना किती मतं पडतात आणि कशासाठी त्यांचे उमेदवार उभे राहतात हे Maharashtra ने बघितलंय. त्याच्यामुळे आता त्यांच्याकडे तेवढं लक्ष देण्यात काही अर्थ नाही, त्याच्यामध्ये उतरतं.
आगामी लोकसभा निवडणुका येत आहेत, कशी Maharashtra त काँग्रेसची तयारी सुरू आहे?
काँग्रेसची पूर्णपणे तयारी आमची झालेली आहे. आम्ही तर प्रत्येक जागेवर आम्ही उमेदवाराची मागणी केलेली आहे, म्हणजे आमची तयारी सगळ्या बाजूनी आहे. उद्या परिस्थिती काही आली तरी काँग्रेस प्रत्येक परिस्थितीला तोंड देण्यासाठी सज्ज आहे. आमची बूथ बांधणीची कामं सुरू झालेली आहेत, ऑलरेडी संपायला आलेली आहेत. आमचे BLAच्या नेमणुका आहेत त्या सगळ्या पूर्ण झालेल्या आहेत. प्रत्येक बूथवर आणि प्रत्येक तालुक्यावर काँग्रेसची बांधणी ही पूर्णपणे चालू आहे. काँग्रेस पक्ष म्हणून आणि महाविकास आघाडी म्हणून पण आम्ही सगळ्यांना एकत्र घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरतोय. महाविकास आघाडी आणि इंडिया जे गठबंधन आहे याला कमीत कमी 40 ते 42 जागा Maharashtra त मिळतील. आणि ही काही आमची भाजपच्या बावनकुळेंसारखी हवेतली बडबड नाही आहे, तर जमिनीवरची परिस्थिती आहे. कारण Maharashtra तला शाहू फुले आंबेडकरांचा प्रत्येक मतदार, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा प्रत्येक मतदार हा भाजपच्या राजकारणाला आणि खास करून गलिच्छ राजकारणाला आणि महागाईला विटलेला आहे. आणि या सगळ्याचा परिणाम त्यांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच दिसेल. इंडिया आणि महाविकास गठबंधन आम्ही कमीत कमी 40 ते 42 जागेंवर आमचा विजय हा सुनिश्चित आहे. आणि म्हणून ह्या प्रकारच्या दंगली म्हणा किंवा रामाच्या बाबतीतलं वातावरण म्हणा किंवा मराठा ओबीसींचं भांडणं म्हणा, या सगळ्या गोष्टी भाजप त्याच्यासाठी करायला तयार आहे Maharashtra त.
सर, राज्यात विविध घडामोडी घडतायत. मनोज जरांगे इकडे इकडे अयोध्येला रामाचं प्राणप्रतिष्ठा होते, कसं या सगळ्याकडे तुम्ही बघता?
नाही, या सगळ्याकडे बघण्याचा हेतू जर आपण बघाल तर प्रत्येकाचा हेतू वेगळा आहे. भाजप रामाच्या नावावर देवाला आणि देवाच्या राजकारणाला जमिनीवर उतरवून स्वतःचा फायदा करण्याचा प्रयत्न करतोय आणि या सगळ्या गोष्टीमध्ये ते हेही विसरतात की ज्या मर्यादा पुरुषोत्तम रामाला आपण देव मानतो त्या देवाची कशी विटंबना आपण करत आहोत, कसं राजकारणात त्याला घेऊन येत आहोत आणि त्याच्या नावावर आपण आपला प्रसिद्धी करण्याचा प्रयत्न करत आहोत, हे विसरलेले आहेत. कारण ज्यावेळी जगद्गुरू शंकराचार्य स्वतः सांगतायत की ते त्या प्राणप्रतिष्ठेला जायला तयार नाही आहेत, कारण कोणतंही मंदिर हिंदू जर पूर्ण नसेल तर त्या देवळामध्ये आपण प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही, असं मी नाही सांगत आहे, हे शंकराचार्य सांगतायत आणि म्हणून शंकराचार्य तिकडे जायला तयार नाही आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये भाजप याचं पूर्ण भांडवल करून मताचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतंय. हा पूर्णपणे निंदनीय प्रकार आहे. आणि Maharashtra चा जर विचार करायचं झालं तर मराठा राजकारण किंवा मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्याला या आताचं शिंदे फडणवीस सरकार हे फक्त खेळवण्याचं काम करताय, त्यांना फक्त मुदत देण्याचं काम करताय. ठोस भूमिका शिंदे फडणवीस सरकारने घेतलेली नाही. नाहीतर जरांगे पाटलांचं उपोषण सोडवल्यानंतरचा आता हा 2-2.5 महिन्याचा काळ जर तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये फक्त त्यांना आपण आश्वासनं देण्याचं काम हे शिंदे फडणवीस सरकार करतंय आणि हा भाजपचा डाव आहे. शिंदेच्या खांद्यावर बंदूक ठेवून मराठा राजकारण आणि या Maharashtra तलं राजकारण पेटवायचं आणि ध्रुवीकरण करायचं या दृष्टीने भाजप प्रयत्न करते. कारण भाजप पहिल्यांदापासून आरक्षणाच्या विरोधात आहे. कोणालाच आरक्षण मिळू नये ही RSS आणि भाजपची भूमिका आहे आणि त्याच्यामुळे जरांगे पाटलांना फक्त आश्वासनं द्यायची, एका बाजूला भुजबळांना चिथवायचं आणि त्यांना बोलायला लावायचं आणि धर्माधर्मात आणि जाती जातीमध्ये भांडणं कशी होतील निवडणुकीच्या तोंडावर हे करण्याचं काम भाजप करतंय आणि संपूर्ण.